छोटा पडदा असो किंवा मोठा पडदा, मराठी इंडस्ट्री असो किंवा हिंदी, आपल्या अभिनय कौशल्याने सगळ्यांना आपलंसं करणारे लोकप्रिय अभिनेते अशोक सराफ हे खऱ्या अर्थाने मराठी सिनेसृष्टीचे बहुरूपी ठरले. त्यांनी त्यांच्या करिअरमध्ये इतक्या विविधांगी भूमिका साकारल्या की त्यांना मराठी सिनेसृष्टीचे बादशहाच म्हटलं जातं. त्यांचं काम हे खूप मोठं आहे आणि त्या कामाची पोचपावती म्हणून नुकताच त्यांना महाराष्ट्र सरकारकडून maharashtra bhushan हा purskar प्राप्त झाला. त्यानंतर त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. अनेक कलाकारांनी मामांची भेट घेत त्यांचं अभिनंदन केलं. अनेकांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आपला आनंद आणि कृतज्ञता व्यक्त केली. आता अशोक सराफ यांच्या लेकाने देखील वडिलांसाठी खास पोस्ट शेअर केली आहे. अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांचा मुलगा aniket saraf हा परदेशात राहतो. त्याने तिथेच शिक्षण घेत स्वतःचं काम सुरू केलं आहे. आईवडिलांप्रमाणे अभिनय क्षेत्रात न येता त्याने त्याचा वेगळा मार्ग निवडला. तो शेफ म्हणून प्रसिद्ध आहे. तो अनेकदा आपल्या आईवडिलांना भेटण्यासाठी भारतात येत असतो. आता वडिलांना मिळालेल्या या मोठ्या सन्मानासाठी त्याने त्यांचं अभिनंदन करणारी एक भावूक पोस्ट शेअर केली आहे. त्याने वडिलांसोबतच्या काही फोटोज कोलाज पद्धतीने शेअर केले आहेत. कोलाज केलेले फोटोज त्यांनी शेअर केलेत. हे फोटो शेअर करत त्याने लिहिलं आहे की माझ्या आयुष्यात असा एकही क्षण आला नाही की जेव्हा मी माझ्या वडिलांचा एक अभिनेता म्हणून, एक माणूस म्हणून त्यांनी जे काही मिळवलं आहे त्याबद्दल त्यांचा मला अभिमान वाटला नाही. त्यांना maharashtra bhushan हा महत्त्वाचा purskar त्यांना जाहीर झाला, त्याबद्दल मला त्यांचं खूप अभिमान आहे आणि प्रचंड अभिमानाने मी त्यांचं अभिनंदन करतो. अनिकेतची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली आहे. अनेक नेटकऱ्यांनी देखील त्यावर चांगल्या प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत.